राज्यात एकीकडे निवडणुकीची धामधूम सुरू आहे, तर दुसरीकडे गोंदियामध्ये मन सुन्न करणारी घटना घडली आहे. एका मुलानं आपल्या आईची कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली. आईची हत्या केल्यानंतर या मुलानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या घटनेमुळे गोंदियामध्ये एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील कुनी बिटोला या गावात हत्या आणि आत्महत्येची विचित्र घटना समोर आली आहे. सुलकनबाई बनोठे आणि तिचा मुलगा लेखराज बनोठे हे एकत्र राहत होते. दारुड्या मुलानं आपल्या वृद्ध आईकडे दारूसाठी पैसे मागितले. आईनं पैसे न दिल्यानं आईवर कुऱ्हाडीनं वार करून तिची हत्या केली. नंतर आरोपी मुलानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. अधिक माहिती अशी की लेखराज बनोटे हा दारूच्या आहारी गेला होता. रात्री लेखराज बनोटे यानं आई सुलकनबाई हिला दारू पिण्याकरता पैसे मागितले. आईनं पैसे न दिल्यानं मुलानं रागाच्या भरात आईवर कुऱ्हाडीनं डोक्यावर वार केला. यात सुलकनबाई गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. आई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ते पाहून लेखराज हा पुरता हादरून गेला. आपल्या आईचा मृत्यू झाल्याचा आरोपी मुलाला कळताच आरोपी मुलानं घराशेजारी असलेल्या विहिरीत उडी घेत आत्महत्या केली.